नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 14 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 2883 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,899 आणि सर्वसाधारण दर 11,449 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 10,625, जास्तीत जास्त दर 11,540 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 10,505, जास्तीत जास्त दर 11,600 आणि सर्वसाधारण दर 11,052 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 10,150, जास्तीत जास्त दर 11,860 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक 939 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 11,850, सर्वसाधारण दर 11,263 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक 1780 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 12,077 आणि सर्वसाधारण दर 11,800 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 11,450 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 8,100, जास्तीत जास्त दर 10,280 आणि सर्वसाधारण दर 9,405 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक 2419 क्विंटल, कमीत कमी दर 7,600, जास्तीत जास्त दर 12,130 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 14 मे 2024 ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. वाशिम बाजार समिती आवक 3000 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 2883 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2419 क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक 2000 क्विंटल आणि लातूर बाजार समिती आवक 1780 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 13 मे 2024 ला एकूण आवक होती 8829 क्विंटल आणि आज दिनांक 14 मे 2024 ला एकूण आवक आहे 18,082 क्विंटल, म्हणजे इथे 9253 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 13 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,600 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 14 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,800 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 200 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.